जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे शहरातून पथसंचलन. गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी संगमनेर शहरातील प्रमुख मार्गावरून पोलिसांचे पथसंचलन झाले. पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे व संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांच्या नेतृत्वाखाली हे पथसंचलन झाले. शहरातील संवेदनशील भागातून तसेच गणपती मिरवणूक व विसर्जन मार्गावरून हे पथसंचलन करण्यात आले. पोलीस दलाने गणेशोत्सव व ईद ए मिलाद बंदोबस्ताची तयारी केली आहे. या पथसंचलनात पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आगामी काळात किंवा उद्यापासून सुरू होणाऱ्या गणपती उत्सव पार्श्वभूमीवर, त्याचप्रमाणे लवकरच येणाऱ्या ईद ए मिलादच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण शहरामध्ये पोलीस विभागाकडून नेहमीच केली जाणारी एक ड्रिल आहे, दंगा काबू योजना, तिचा सराव किंवा तिची प्रॅक्टिस आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्याशिवाय आपण आता जे काही महत्त्वाच्या शहरातील जे संवेदनशील ठिकाणं आहेत किंवा मिश्र वस्ती आहे, या ठिकाणी जे गणपती मंडळांची स्थापना होणार आहे त्या ठिकाणी देखील आम्ही भेटी दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ह्या विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरून एक रूट मार्च पोलीस विभागाकडून काढण्यात आलेला आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की सर्वच पोलीस अधिकारी, अंमलदार जे काही नवीन आलेले असतील, जुने असतील, त्यांना पुन्हा एकदा त्या विसर्जन मार्गाची माहिती व्हावी, त्या विसर्जन मार्गाचा अभ्यास व्हावा. त्याचप्रमाणे शहरातील जे काही अँटी सोशल एलिमेंट आहे त्यांनासुद्धा एक मेसेज या माध्यमातून जावा की पोलीस बल आगामी कालावधीमध्ये किंवा उद्यापासून सुरू होणारा गणपती उत्सव, ईद ए मिलाद किंवा जे काही आगामी कालावधीत येणारे सण उत्सव आहे यासाठी दक्ष आहे. हे सण आणि उत्सव हे शांततेमध्ये परंतु उत्साहात साजरे व्हावे, याला कोणतेही गालबोट लागू नये, या दृष्टीनं हा एक रूट मार्च आणि या गणपती स्थापनेच्या ठिकाणांनी पोलीस विभागाकडून भेटी देणं सुरू आहे. जी अनंत चतुर्दशी आहे ती 17 तारखेला आहे. विसर्जन मिरवणुका गणपतीच्या या 17 तारखेला होणार आहे आणि आत्तापर्यंतच्या माहितीनुसार 16 तारखेला ईद ए मिलादची मिरवणूक आहे. आपण जे काही शांतता कमिटीची मीटिंग आहे किंवा जे मुस्लिम धर्मातील देखील जे महत्त्वाचे मौलवी आहेत किंवा काही शहरातील चांगले नागरिक आहेत यांच्या आवाहन आपण कालही केलेलं आहे. आजसुद्धा आम्ही एक सायंकाळी एक मीटिंग ठेवलेली आहे. नगर शहर आहे, धुळे शहर आहे, या ठिकाणी 16 तारखेला जी काही ईद ए मिलादची मिरवणूक आहे ती त्यांनी गणपती उत्सव किंवा गणपतीच्या म्हणजे विसर्जन ईद ए मिलादच्या मिरवणूक मार्गामध्ये जे काही गणपतीची स्थापना झालेली आहे त्याचा विचार करता ईद ए मिलादची मिरवणूक ही पोस्टपॉन केलेली आहे. ती 20 किंवा 21 तारखेला त्या शहरांमध्ये होत आहे. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीनं आज सायंकाळी एक बैठक आम्ही शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेली आहे. जर आपल्याला सुद्धा ईद ए मिलादची या मिरवणुकीची जी तारीख आहे ती जर पोस्टपोन करता आली, याचं आव्हान आम्ही या मीटिंगमध्ये करणार आहोत. जर पोस्टपोन करता आली तर ही मिरवणूक एक चांगल्या उत्साहाने आणि अतिशय व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला करता येईल. त्याला योग्य तो सफिशियंट बंदोबस्त देखील आपल्याला देता येणार आहे. आज सायंकाळी त्याबाबत आम्ही मीटिंग बोलावत आहोत, जेणेकरून आपलीसुद्धा ईद ए मिलादची मिरवणूक जर आपल्याला पोस्टपोन करता आली तर खूप चांगलं होणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.